नमस्कार, मी Kiran Ayare, Kiran किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण बनवणार आहोत मलाई कुल्फी. उन्हाळा म्हटले की थंडगार असे कुल्फी आईस्क्रीम आपण खातो, तर दुकानापेक्षा मस्त आणि कमी खर्चामध्ये जास्त कुल्फी आपण घरामध्ये बनवू शकतो. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. एक लिटर दूध घेतले आहे आणि एक बाऊल इथे मी दूध पावडर घेतली आहे. अर्धा बाऊल मी इथे कस्टर्ड पावडर घेतली आहे. पिस्ता, बदाम, काजू आणि वेलची पावडर. आता आपण काजू, बदाम आणि पिस्ता आहेत हे आपण आता भाजून घेणार आहोत. तर पॅनमध्ये घेतला आहे आणि त्यामध्ये मी काजू, बदाम आणि पिस्ता मी दोन तीन मिनटं असे भाजून घेणार आहे. आणि हे भाजून झाल्याच्यानंतर मी मिक्सरला लावणार आहे हे. तर हे बघा झाले भाजून. आणि इथे मी एक लिटर दूध आहे ते मी उखळ काढून घेतले आहे. हे दूध आहे ना हे थोडे आटवून घ्यायचे आहे. हे बघा इथे मी थोडे आटवून घेतले आहे दूध. आता आपण मिक्सरला काजू, बदाम आणि पिस्ता आहे ते आता आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. हे बघा आता मी मिक्सरला लावून घेते. हे बघा आता इथे याची पावडर झाली आहे बारीक. आता यामध्ये मी दूध पावडर आणि इथे व्हॅनिला कस्टर्ड पावडर मी घालते, वेलची पावडर, आणि हे आता आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. आणि हे कुल्फीचे प्रीमिक्स आपण हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवले तर आपल्याला पाहिजे तेव्हा आपण याची कुल्फी बनवू शकतो. हे बघा किती छान असे प्रीमिक्स झाले आहे तयार. आता आपण कुल्फी बनवायला घेऊया. हे बघा इथे दूध आटले आहे. आता यामध्ये मी साखर घालते. तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही गोड अशी यामध्ये साखर घाला. आता साखर आता आपण वितळवून घेऊया. हे बघा आता इथे साखर वितळली आहे. आता यामध्ये आता आपण प्रीमिक्स केले होते तयार ते आता यामध्ये पाच सहा चमचे घालून घेऊया. तुम्हाला जेवढे घट्ट पाहिजे तसे तुम्ही घालून घ्या यामध्ये. आणि हे चांगले मिक्स करून घेऊया. यामध्ये जरी ह्या प्रीमिक्सचे गोळे झाले तर आपण हे नंतर मिक्सरला लावणार आहोत. हे बघा इथे हे छान असे मिक्स झाले आहे. आता आपण हे थंड करून घेऊया. हे बघा आता हे थंड झाले आहे. आता थंड झाल्याच्या नंतर बघा हे किती घट्ट झाले आहे ते. आता आपण हे परत मिक्सरला लावून घेणार आहोत. तर हे मी आता मिक्सरला लावून घेते.
हे बघा, हे मिक्सरला लावून हे असे झाले आहे. ह्याचे बॅटर बघा कसे झाले आहे ते, किती घट्ट स्मूद असे छान झाले आहे. इथे मी कुल्फीचे भांडे घेतले आहेत आणि मी आता हे भरून घेते. हे बघा, थोडे थोडे करून भरून घ्यायचे. असे मी सर्व भांडे आहेत ते मी भरून घेते. हे बघा, आणि यामध्ये मी आता काट्या आहेत त्या मी घालते आणि हे मी फ्रीजरमध्ये ठेवून देते. हे बघा, हे फ्रीजरमध्ये मी असे ठेवले होते. हे बघा, झालंय, कुल्फी तयार आहे. आता कुल्फी आता हातावरती घेऊन दोन्ही हाताने अशी रफ करायची. हे बघा, लगेच कुल्फी येते. हे बघा, किती छान अशी कुल्फी झाली आहे. हे बघा, इथे मटका कुल्फी बघा किती छान अशी झाली आहे. हे बघा, खूप छान टेस्टी लागते. हे तुम्ही नक्की करून बघा. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.